कणकवलीतील श्रीदेव स्वयंभूचा बुधवारी वार्षिक जत्रोत्सव उत्साहात संपन्न, तर गुरुवारी पुन्हा देवतरंग श्री रवळनाथ मंदिरात आले. कणकवलीचे ग्रामदैवत श्री स्वयंभू व श्री रवळनाथाचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साहात बुधवारी संपन्न झाला. त्रिपुरारी पौर्णिमेच्या औचित्याने होणाऱ्या या जत्रोत्सवाच्या निमित्ताने सकाळपासून धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. बुधवारी या वार्षिक जत्रोत्सवाला असंख्य भाविकांनी उपस्थिती दर्शविली. यंदा देखील असंख्य भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा धार्मिक सोहळा अविस्मरणीय ठरला. कणकवलीतील टिपराची जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या या वार्षिकोत्सवाच्या निमित्ताने मुंबईकर मंडळी आपल्या मूळ गावी दाखल झाली होती. त्यामुळे कणकवली शहरात उत्साहाचे वातावरण झाले होते. श्री स्वयंभू मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकाने थाटण्यात आली होती. जत्रोत्सवाच्या निमित्ताने या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. जत्रोत्सवात दर्शनासाठी मंदिर परिसरात सकाळपासून लगबग सुरू होती. बुधवारी सकाळी सहा वाजता काकड आरती, दुपारी एक वाजता गणेश पूजा संपन्न झाली. महाप्रसादानंतर भजने सादर झाली. रात्री बारा वाजता टिप्पर पाजळणे व त्यानंतर देवतरंग व पालखीसह मंदिराभोवती प्रदक्षिणा करण्यात आली. त्यानंतर दशावतारी नाटक संपन्न झाले. दुसऱ्या दिवशी गुरुवारी ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सायंकाळी पुन्हा देवतरंग श्री रवळनाथ मंदिरात आणण्यात आले.
यावेळी देवतरंगाचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. आणि पूजन करण्यात आले.
मान करून घेते ना. बरं करते, चल.
कणकवलीचे ग्रामदैवताचं मोठा काल हा उत्सव साजरा झाला आणि आज प- रवळनाथ या मंदिरामध्ये अ, पालखीसह सहवाद्यसह च्या लो- लोकांसह या ठिकाणी देव पुन्हा आपले अ, रवळनाथ मंदिरामध्ये अ, स्थानापन्न झालेले आहेत आणि या संदर्भातली आपण माहिती जाणून घेतो आहोत येथील म- मानकरी जे राणे आहेत त्यांच्याकडून.
त्रिपुरारी पौर्णिमा ॲक्च्युली या पश्चिम किनारपट्टीमध्ये परशुरामाच्या भूमीमध्ये जी गावराटी स्थापन ज्या पूर्वी पूर्वजांनी केली, त्यांनी खुटी मारून मठी उभी करून राठी उभी केली, त्याच्यात अनेक आडनावाची माणसं, अनेक समाजाची माणसं त्यांना एकवटून जी राठी उभी केली, त्या राठीतून देवाची निर्मिती केली. याचा मूळ मालक राणे जाणवली आणि गडनदी यांच्यामधला पोर्शन कणकवली. तर या परिसरामधलं जमीन जायदाद सगळं असणारं मालक राणे मानकरी म्हणून आहेत आणि त्यांनी ही राठी वसवलेली आहे पूर्वजांनी. आज गेली पाच हजार वर्ष ही एकमेव पश्चिम किनारपट्टीची गावराटी आहे, श्री स्वयंभू रवळनाथ गावराटी कणकवली, की जी अव्याहत चालू आहे. काही झालं, कोणतंही दैविक श शक्तीचं संकट आलं तरीही या देवस्थानाची गावराटीची जी वार्षिक पूर्वजांनी नियोजित केलेली आहे त्याच्यामध्ये कधीच बदल होत नाही. कॅन्डल कॅलेंडरमध्ये दिलेल्या तारखेलाच त्रिपुरारी पौर्णिमा होणार, त्या तिथीला त्या वारालाच होणार. त्रिपुरारी पौर्णिमा पूर्व इतिहास ज्या पूर्वजांनी राठी निर्माण केली त्याचा पूर्व इतिहास असा आहे की ज्यावेळी या भूमीवरती राक्षसांचं वास्तव्य जास्त होऊ मा यादवी माजवली, त्यावेळी देवानी अवतार मानवी अवतार घेऊन पृथ्वीवर प्रवेश केला आणि त्या राक्षसांचा वध केला. हीच त्रिपुरारी पौर्णिमा आजच्या घडी पाच हजार वर्षानंतरही या पूर्वजांनी लिखित करून ठेवलेली त्याची रीत मर्यादा आजही पाच हजार वर्षानंतर तंतोतंत पाळली जाते. याला इंडियन पिनल कोड कायद्याचा कोणताही आधार नाही, पण आम जनते जाऊन प्रत्येक माणसा जाऊन त्याची तत्व, त्याचे नियम तंतोतंत पाळले जातात. त्रिपुरारी पौर्णिमा ही ग्रामदेवता श्री स्वयंभू मंदिर, स्वयंभू जे रुजीव पाषाण आहे की जे स्वतः भूमीतून निर्माण झालेलं आहे आणि त्या पाषाणाला त्याचा जो प्रभाव आहे तो आज गेली पाच हजार वर्ष जशास तसा आहे. जे दैवत आहे, जे दैवत्व आहे, जी मूर्ती आहे ती अशी आहे की ज्याला आकार नाही, विकार नाही, रंग नाही, रूप नाही, पण ती अजरामर आहे.
अशी ही स्वयंभूची मूर्ती आहे. त्याचा हा मोठा उत्सव साजरा केला जातो. त्याच्यासाठी गावामधली सगळी मंडळी जी आहेत, प्रत्येक घरातला माणूस या उत्सवामध्ये सहभागी होतो आणि आठ दिवसाचा प्रोग्राम असतो. आदल्या दिवशी, त्या दिवशी आम्ही त्रिपुरारी पौर्णिमेच्या पूर्वी हा ह्या टिपल म्हणून त्या स्वयंभू मंदिरात दीड महिना ॲडव्हान्समध्ये जागर केला जातो. जागर म्हणजे गावातल्या प्रत्येक वाडीमधून प्रतिनिधी म्हणून दोन चार दोन चार माणसं अशी पाच पन्नास माणसं येऊन दीड महिना जागर केला जातो. त्या स्वयंभू मंदिरामध्ये झोपले जातात आणि जागर होतो. त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेच्या पूर्वी पंधरा दिवस अगोदर पाल रात्री दहाच्या नंतर पालखी फिरवली जाते. स्वयंभूची पालखी फिरवली, त्या पालखीमध्ये स्वयंभूचा स्टॅच्यू आहे एक मोती स्वरूपात. तर ते दहाच्या नंतर प्रोग्राम केला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे लोक देणार देणगी देणारे लोक त्यांचा अल्पोपहार करतात. असं पंधरा दिवस चालतं. सात दिवसावर आल्याच्या नंतर रात्री पालखी सकाळी सहा वाजता काकडे आरत केली जाते आणि हे अव्याहत चालू आहे. आणि सात दिवसानंतर तुळशी विवाह झाला की हिंदू धर्माप्रमाणे लग्नाला सुरुवात होते. तीन दिवसांनी त्रिपुरारी पौर्णिमा होते. आदल्या दिवसापासून गेले चार दिवस अगोदर वेगवेगळ्या प्रकारचे धंदेवाले दुकानं लावणं, देऊळ साफसफाई करणं, त्याची डागडुजी करणं, रंगकाम करणं, अशा तऱ्हेने ते सजावट केली जाते. आणि आदल्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी या सगळ्या तयारीनिशी त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी सकाळी नऊ वाजता रवळनाथ मंदिर की ज्या देवाचं निवासस्थान आहे, राठी मर्यादेची जी खांबकाठी आहे की जी नटून सजून जे खांब उभे केले जातात ते खांब ज्या मडावर दिले जातात त्या मडावर वारेसूत्र दिलं जातं आणि ते वारेसूत्र आहे ते ह्या सगळा निर्णय घेते. त्यालाच आपण म्हणतो अवसरी. पाषाणी मेळे, जसं माणूस मेळ्यात आम्ही गावाचे निर्णय घेतो, दोन नंबरला आम्ही पाषाणी करतो. म्हणजे आमचं जे पाषाण आहे, भगवंताची मूर्ती आहे दगडाची, त्या पाषाणाला आम्ही कौल लावून निर्णय घेतो. आणि तिसरा निर्णय आमचा चालती बोलती शिवकाळ आहे की ज्याच्यावर नटवलेला सजवलेला खांब दिला जातो त्याच्यावर वाडाच्या वारेसूत्र दिलं जातं. आमचे या स्वयंभू गावराटीचे सहा खांब आहेत. त्या सहा खांबांना सहा मढ आहेत वेगवेगळ्या आडनावाचे. परब आहेत, सुतार आहेत, गुरव आहेत. प्रत्येक प्रत्येक खांबाला माणूस आहे. सहा खांब आहेत. या खांबावरती वारेसूत्र आहेत. त्या वारेसूत्राची मूळ तत्व, प्रत्येकाची तत्व, कर्तव्य, त्यांची कामं प्रत्येकाची वेगवेगळे आहेत. भाग त्यांचे काय जे काय द्यायचं घ्यायचं आहे त्या प्रत्येकाच्या सूत्राप्रमाणे वेगवेगळं आहे आणि हे सगळं पूर्वनियोजित आहे. याच्यात आम्ही पाच हजार वर्षानंतर बदल करू शकलो नाही, पण पूर्वजांनी जे काय नियम बनवले ते आजही पाच हजार वर्षानंतर तंतोतंत जशाच तसे गावची मंडळी पाळली जाते, केलं जातं सगळं.
तर पूर्वजांनी त्या काळामध्ये कणकवली शहर वसणार आणि ह्याचा विकास होणार ह्या अंदाजाप्रमाणे बाजारपेठ जी पेटकरी मंडळ त्यांनाही गावाला एक पाचवा भाव म्हणून जोडलं. गावराटीच्या नियमाप्रमाणे गावाचा कारभार चार वखलाचे चार जाणते. जे पूर्वज कोण ह्या भूमीवर कणकवली भूमीवर जे आले ते चार भाऊ होते. मग चार भावांची अनेक घरं झाली, पण आजही ती चार वकल आहेत, त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून मानकरी म्हणून डाळीवर बसतो. डाळीची तत्त्व वेगळी आहेत, देवाची तत्त्व वेगळी आहेत, ती त्या प्रत्येकाने ती पाळली जातात. शपथविधी केला जातो, मंत्र्यांसारखा नाही. गराठीचा शपथविधी वेगळा आणि तो शपथविधी केला जातो. त्या शपथविधीच्या प्रमाणे ती कूळ तो माणूस तंतोतंत मरेपर्यंत पाहतो. गावचे जाणते आहेत, त्यांची सर्व्हिस आमदारांसारखी नोकरीवाल्यांसारखी लिमिटमध्ये नाही. जो जाणता एक दिवशी डाळीवर बसला, वयस्कर माणूस, समाजात प्रतिष्ठा असलेला माणूस असा डाळीवर बसवला जातो आणि तो एकदा बसला की त्याच्या अंतापर्यंत ती डाळीवरचा तो माणूस फिक्स असतो. आणि त्यानंतरही निवडणूक जी काय त्याची निवड पुढच्याची होती ती वकलावाईज होते. आणि ह्या सगळ्या पूर्वजांच्या राटीच्या नियमात पूर्वरीती जे फिक्स साचा बनवलेला आहे त्याप्रमाणे आज घडीला चाललं जातं. टिपुराची पौर्णिमा त्रिपुरी पौर्णिमा म्हणतो, त्रिपुर टिपुरी पौर्णिमा म्हणतो. कोकणपट्टीमध्ये ज्याला टिपराची जत्रा म्हणतात, टिपोरी पौर्णिमा म्हणतात, धैकालो म्हणतात, तसंच कोकणामध्ये दुसरा एक त्याचा पार्ट आहे. या जत्रा धायकालो त्याप्रमाणे एक सप्तो हा एक दुसरा प्रकार. इतर गावाच्या ठिकाणी गेलात तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सप्तो एक पारातो, दोन पारातो, सात पारातो एवढाच फरक आहे. बाकी सगळं जवळजवळ सारखं आहे प्रत्येक ठिकाणी गेलात तर. रात्री आम्ही बारा वाजता, सकाळी नऊ वाजता आमची जी कामकाठी आहे नेरी लावली, एक दोन तासाचं काम की त्याच्यानंतर आमचे देव वाजत गाजत असलेल्या सगळ्या रयतेबरोबर स्वयंभू मंदिरात जातात. बारा वाजता तिथे गेल्यावर ती राठी थळाकुळाची तिथे त्या स्वयंभूच्या अखत्यारीत असणारी इतर छोटी मोठी दैवतं जी आहेत त्या प्रत्येकाला भेटी दिल्या जातात आणि त्यानंतर ती राठी तिथे स्थिर केली जाते. जे वदणारे असतील ते सगळं स्थिर केलं, थांबवलं जातं, स्थिर केलं जातं. त्यांची पूजापाठ त्या स्वयंभूजवळ रीतीप्रमाणे गणेश पूजा, महाप्रसाद होतो, देवाला नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून पाणी सोडून झाल्याच्यानंतर महाप्रसाद होतो आणि तो पुरी आम जनता कणकवलीची कमीत कमी चार पाच हजार माणसं त्या महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि संध्याकाळ रात्री बारा वाजता नियमाप्रमाणे त्यावेळी पूर्वजांनी दिंड्या ठेवल्या, कारण एक हे जे मूळ जे राणे उदयपूरवरून आले तर ज्यांनी कोणी सुरुवात केली ते तीन भाऊ होते, एक हळवळीत राहिला, एक कणकवलीत राहिला आणि तिसरा जाणवलीत राहिला.
कालांतराने जसे वंश वाढत गेले तसं त्यांचे आचार विचार नियम बदलत गेले. फक्त कणकवली या राठीमध्ये पूर्वनियोजित जे रूढी, परंपरा, नियम आणि रीत जी पूर्वनियोजित आहे त्याच्यात बदल केले नाही, म्हणूनच ही अव्याहत गेली पाच हजार वर्ष कंटिन्यू चालू आहे, त्याच्यात कोणताही बदल नाही. कणकवली स्वयंभू रवळनाथ ही गावराटी आहे. या राठीमध्ये कुठ कधीही कुठच्याही वर्षामध्ये सगळे उत्सव ठरलेल्या तारखेला, ठरलेल्या तिथीला आणि ठरलेल्याच वेळेला होतात. त्रिपुरारी पौर्णिमेला आम्ही बारा वाजता दोन गावच्या दिंड्या येतात, त्यांना आम्ही चिट्या देतो, नागवे आणि दानवली. पूर्वी एक दोनशे वर्षापूर्वी हळवलची आहे, अंतर्गत डिस्प्यूटमुळे ती एक दिंडी बंद झाली, पण आजही पाच हजार वर्षांनी दानवली नागव्याची दिंडी चालू असते. ते आपले सगळे गावकरी वाजत गाजत दिंडीच्या स्वरूपात आमच्या देवाला भेट देतात. बारा वाजता स्वयंभू मंदिरात आम्ही टिपर पाजवतो. टिपर पाजवणं म्हणजे पर्यायाने जी पाषाण आहे आमचं, जो पांडुरंग आमचा तिथे बसला आहे त्याच्यावर दीप प्रज्वलित प्रज्वलित करून आम्ही टिपर पाजवतो. तत्पूर्वी आमची ज्या ग्रामदेवाची इतर पोट देवळं आहेत, इतर पांडुरंग इतर ठिकाणी त्याची रूपं बसलेली आहेत, उदाहरणार्थ काशी विश्वेश्वर, रवळनाथ, तर नऊ वाजता आमची थोडी मंडळी, फिफ्टी पर्सेंट मंडळी रवळनाथ मंदिरात येतात. तिथे टिपर पाजळला जातो, अद्या पेटवून प्रज्वलित केल्या जातात. असलेल्या मंडळींनी एक आरती वगैरे घेऊन टिपर पाजळून झाल्याच्यानंतर कुरमुऱ्याच्या स्वरूपात प्रसाद वाटला जातो. दुसऱ्या वेळी काशी विश्वेश्वर हे सगळं वाजत गाजत चाललेलं असतं, मोन्यानी नाही. काशी विश्वेश्वर मंदिरात गेलो, तिथे टिपर पाजळ की ही मंडळी बरोबर बाराच्या आत, बाराला पाच किंवा दहा मिनटं असते वेळी परत स्वयंभूच्या मंदिरात रिटर्न येतात. तत्पूर्वी अर्धी मंडळी जी देवळात आहे ती स्वयंभू मंदिरामध्ये मंडळींना बाजूला करून एकशे वीस पंत्या प्रज्वलित करायला तयारी ठेवतात. ही मंडळी आली टिपर पाजून की सगळे एकत्र येऊन पुरं संपूर्ण गाव तो तिथे बारा वाजता सगळ्या पणत्या प्रज्वलित करून टिपर पाजळला जातो. त्यानंतर ज्या ज्या पंत्या आहेत, जी जी ठिकाणं आहेत, आपण या वास्तूमध्ये दरवाजाजवळ खिडक्या आहे, आपण दिंड्या म्हणतो, तर त्या प्रत्येक ठिकाणी दी समोर दीपमाळी असते, तर त्या ठिकाणी त्या पंत्या ठेवल्या जातात. आणि त्यानंतर असलेली गावची मंडळी चार वखलाचे चार दांते, दांते संचालक ऑर्डर देऊन त्याप्रमाणे शिवकाळा काढली जाते. तिथे कामकाठी घेऊन उभं राहून शिवकाळा काढून स्वयंभू मंदिराला बाराच्या नंतर पाच प्रदक्षिणा मारल्या जातात. पाच प्रदक्षिणा मारून झाल्याच्या नंतर ती राठी स्थिर केली जाते. बारा अडीच वाजता, जवळजवळ दोन ते अडीच वाजता तिथे दशावतारी नाटक ठेवलं जातं मंदिराच्या समोर. अडीच वाजता नाटक झाल्याच्या नंतर अडीच वाजता स्टार्ट झालं तर ते एक चार पाच वाजेपर्यंत चालतं. पर्यायाने टिपुरी पौर्णिमा जत्रा ह्याचं शेवटचं जे ठिकाण आहे, सकाळी दहीहंडी फोडली जाते. स्वयंभू मंदिराच्या समोर दहीहंडी बांधली जाते, ज्याला आपण दहीकाला म्हणतो. तर ती दहीहंडी फोडली जाते आणि या अशा तऱ्हेने ह्या टिपराचा त्या दिवसाचा कार्यक्रम संपतो. स दुसऱ्या दिवशी दुपारी दहा वाजता अकरा वाजता सगळी गावकरी मंडळी जमतात आणि एक डो ढोलाच्या तालावरती अवसर काढला जातो आणि अवसरी काढून काही गावात ज्या लोकांना प्रॉब्लेम्स आहेत, ज्या लोकांना संकट आहे, ज्या लोकांना त्रास आहे, असे लोक मेळ्याच्या स्वरूपात आपली गाऱ्हाणी सांगतात. त्याच्यावर काय तोडगा असेल ती आमची शिवकाळ आहे, जी ती शिवकाळ आहे, प्रत्येकाच्या अंगात वेगवेगळी सूत्र आहेत, त्याप्रमाणे ते मार्ग सांगतात, त्याप्रमाणे त्याचं निरसन त्यांचं झालं तर ते तर पुढल्या वार्षिकालाही हजर असतात. अशा प्रकारे हे सगळा कार्यक्रम होईपर्यंत दुसऱ्या दिवशी दोन वाजतात, अडीच वाजतात, तीन वाजतात. मग त्यानंतर आमचा एकच कार्यक्रम टिपुरी पौर्णिमा की असल्या रयतेने ती खामकाठी तो राटसाज घेऊन वाजत गाजत रवळनाथ मंदिरावर यायचं. ती मंडळी आली की राठी इथे स्थिर केली जाते. हे राठीचं ठिक विश्रांतीचं ठिकाण स्थिर केले जाते. असलेल्या रयतेला परत चुरमुऱ्याचा प्रसाद वाटला जातो आणि अशा तऱ्हेने टिपुरी पौर्णिमेची जत्रा आहे ती सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण केली जाते. धन्यवाद.
श्री स्वयंभूनाथ महाराज की जय.
हा वार्षिक जत्रोत्सव दोन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी राणे मानकरी, ब्राह्मण, परब, गुरव, घाडी, चव्हाण, परीट, देवळी, तेली, भंडारी, गावकर, सुतार इत्यादी बारा बलुतेदार तसेच ग्रामस्थ आणि मुंबईकर यांचे मोलाचे योगदान लाभले. Number one Nirdhar news, Kankavli.